Tara येणार दयानंदचा खरा चेहरा. Tara करणार का दयानंदचा पर्दाफाश? मुलगी पसंत आहे मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. शकुंतलाचा नवरा दयानंदची एंट्री झालेली आहे आणि त्यानंतर आता मालिकेत आपल्याला खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळणार आहेत. अशातच येणारा एपिसोड धमाकेदार होणारच आहे, ज्याचा नवीन promo समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की एकीकडे दयानंद श्रावणीला म्हणतो की सुनबाई, माझा घसा खूप खवखवतोय, त्यामुळे मला गरम कडकडीत हळदीचं दूध बनवून द्या म्हणून, जास्त पण गरम नको. आणि तो तिला कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर तिला म्हणतो की एक काम करतो, मी तुला सांगण्यापेक्षा तुझ्यासोबत किचनमध्येच येतो म्हणून. आणि तो सुनबाई म्हणजे श्रावणीसोबत किचनमध्ये जातो. श्रावणी दूध गरम करून बनवतच असते तर दयानंद मागून तिला जाणून धक्का देतो आणि दूध श्रावणीच्या हातावर पडतं, तिचा हात भाजतो. त्यानंतर तिला सांभाळण्याचं नाटक करत तिचा हात हातात घेतो दयानंद आणि तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. हे सगळं दुरून Tara बघतच आहे आणि आता Tara समोर दयानंदचा खरा चेहरा आलेला आहे की तो श्रावणीकडे चुकीच्या नजरेने बघतोय, त्याचा चुकीचा डोळा श्रावणीवर आहे हे Taraला कळलंय. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे, हे कळल्यावर Tara सगळ्यांसमोर दयानंदचा पर्दाफाश कसं करणार. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.